या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC Solapur. सोलापूर शहरात विजेचा शॉक लागून एका 26 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना आज सायंकाळी तानाबाना चौक परिसरात घडली. सोलापूर शहरातील भवानी पेठेतील शाहीर वस्ती येथे राहणारे सूरज शिवाजी शिंदे, वय 26 असं मृत तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज मंगळवारी दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 ते 6:30 वाजण्याच्या सुमारास तानाबाना चौकात गुर्रम हॉस्पिटल शेजारील एका गॅरेजमध्ये सूरज हे रंगकाम करत होते. यावेळी अचानक विजेचा शॉक लागल्याने ते गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच जवळपासचे नागरिक आणि नंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सूरज यांना तात्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालय म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकारी तपासणीअंती त्यांना मयत घोषित केले. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.